या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापुरात संविधान प्रास्ताविकेच्या महाविश्वविक्रम महागायन सोहळ्यात केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी भाष्य करताना व्यक्तीनं जिंदादिली जपत असताना कलासक्त असणं गरजेचं असल्याचं सांगितलं. भारतीय संगीत हे जागतिक दर्जाचे असून अशा उपक्रमांमुळे संविधान आणि लोकशाहीचं मूल्य अधिक दृढ होत असल्याचं ते म्हणाले. कोल्हापूरच्या दसरा चौकात संविधान प्रास्ताविकेच्या समूह महागायनाचा अनोखा सोहळा पार पडला. वीस भाषांमध्ये पंधराशे गायक आणि पंच्याहत्तर गायिकांनी हम भारत के लोग संविधान या गीताच्या कार्यक्रमात सहभाग घेतला. मूकबधीर कलावंतांनी सांकेतिक भाषेत गायन करून वातावरण भारावून टाकलं. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार राजेश क्षीरसागर, जिल्हाधिकारी अमोल येडगे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संकल्पक कबीर नायकवरे यांना जागतिक विक्रमाबद्दल विशेष प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलं. भारत सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालय, सामाजिक न्याय विभाग, कोल्हापूर जिल्हा प्रशासन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्था, अश्वघोष आर्ट अँड कल्चर फाउंडेशनतर्फे भारतीय संविधान लोकतंत्र दिनाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त हम भारत के लोग हा कार्यक्रम झाला. विश्वविक्रमाची घोषणा झाल्यानंतर त्याचं प्रमाणपत्र केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी धर्मेंद्र देशमुख यांच्याकडून स्वीकारलं. हिंदी भाषेतील सादरीकरणालाही तितकाच उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव हर्षदीप कांबळे यांनी मनोगत व्यक्त केलं. प्रसंगी बार्टीचे महासंचालक सुनील वारे, सहाय्यक आयुक्त सचिन साळे, अशोक गायकवाड, अविनाश कांबळे, कबीर नायकवरे, प्राध्यापक शहाजी कांबळे, डी के कांबळे, प्राध्यापक आनंद भोजने, किरण नामे, सतीश माळगे उपस्थित होते.